जय अम्बे गौरी मैया जय श्यामा गौरी, तुमको निश दिन ध्यावत, तुमको निश दिन ध्यावत, हरि ब्रह्मा शिवरी। ओम जय अम्बे गौरी। मांग सिंदूर विराजत तीको मृग मद को, उज्ज्वल से दो नैना, चंद्र बदन को।
अखिल पिंपळे निलख नवरात्र उत्सवाच्या वतीने गेली तीस वर्ष या ठिकाणी नवरात्र उत्सव अत्यंत उत्साहाने आनंदाने साजरा केला जातो. विविध विविध उपक्रमांनी हा उत्सव साजरा केला जातो. मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की पिंपळे निलख विशालनगर या परिसरामध्ये सर्वात प्रथम जर नवरात्र उत्सव सार्वजनिक उत्सव या ठिकाणी जर केला असेल तर पिंपळे निलख नवरात्र उत्सव. आता भरपूर नवरात्र उत्सव साजरे केला जातो, याचा सुद्धा आम्हाला आनंद आहे की आज अनेक ठिकाणी साजरे केला जातो. अशा पद्धतीने गेल्या अनेक वर्ष आम्ही साजरा करत असताना सामाजिक उपक्रम सुद्धा बरोबर घेत आहोत. याच्याबरोबर आरोग्य शिबिर असतील, इतर सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याचबरोबर तुमचे सामाजिक उपक्रम जे आम्ही घेतो त्याच्यामध्ये महिलांसाठी विशेषतः गो गरजवंतांसाठी आम्ही मदत करण्याचं काम आजपर्यंत केलं आहे. तसेच स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कार्यक्रम केले जातात, मिरवणूक काढली जाते, देवीची सुद्धा मिरवणूक होत असते. अशा याप्रमाणे या भागामध्ये एक आकर्षणाचं केंद्र अखिल पिंपळे निलख नवरात्र उत्सव झालेला आहे हे मला सांगायला आनंद वाटतो. आमचे सर्व कार्यकर्ते पूर्ण सर्व तरुण महिला सर्व यामध्ये तन मन धनाने सर्व सहभागी होऊन यामध्ये कार्यक्रमात सहभागी होऊन जोरात कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतात.
मंडळ आपलं अखिल पिंपळे नवरात्र उत्सव मित्र मंडळ आपलं पिंपळे गावठाणामध्ये ही देवीचं वस्ती आपली. आपल्या मंडळाची देवीची स्थापना एकोणीसशे शहाण्णव साली झालेली आहे. या वर्षी मंडळाचं तिसावं वर्ष चालू आहे. तर मंडळाचे आधारस्तंभ सचिन भाऊ साठे हे आहे. मंडळ दरवर्षीप्रमाणे विविध सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक असे उपक्रम घेत असते. त्याच्यामध्ये मंडळ यावेळेस एक एक ऑक्टोबरमध्ये मंडळ आपलं यावेळेस खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. हा कार्यक्रम एक वेगळा आहे. यावेळेस रोख रक्कम बक्षीस आपण ठेवली आहे. प्रथम बक्षीस प्रथम बक्षीस एकवीस हजार दिले आहे, दुसरं बक्षीस बावीस एकवीस हजार दिले आहे, तिसरं बक्षीस अकरा हजार हे दिलेले आहे. यामध्ये त्यांनी बक्षिसा रोख असणार आहे. यामध्ये खेळ रंगला पैठणीच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक पैठणी ही प्रत्येक बक्षिसाला दिली जाणार आहे. याच्यामध्ये आपण प्रत्येक महिला जे सहभागी होणार आहे त्यांना आकर्षक साडी देण्यात येत आहे. ह्याच्यामध्ये आपण लकी ड्रॉचे पाच कुपन काढण्यात येत आहे. तर महिलांसाठी जे लकी ड्रॉचे कुपन काढण्यात येत आहे ते त्याला चांदीचे कॉईन देण्यात येत आहे. बाकी लहान मुलांसाठी वेशभूषा कार्यक्रम घेण्यात येत आहे. लहान मुलांसाठी लिंबू चमचा, संगीत खुर्ची हे कार्यक्रम आयोजित केले आहे. मंडळाचे अध्यक्ष वैभव टकले, मंडळाचे उपाध्यक्ष ऋषिकेश साठे हे आहे. यावेळेस आपण सप्तशृंगी मातेचा देखावा सादर केला आहे. एकदम आकर्षक हा देखावा आहे.